नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ही गोष्ट जी आता तुमच्यासमोर स्क्रीनवर दिसत आहे ती म्हणजे शनिवारची प्रश्नमंजुषा. रॉकेट लर्निंगच्या माध्यमातून दर महिन्याला आपण दर दहा तारखेला आपण ई सी सी डे साजरा करतो, तो देखील रॉकेट लर्निंगच्या माध्यमातून. आणि याच्या माध्यमातूनच आपल्याला क्विज येतात, प्रश्नवाली येतात. तर अशा पद्धतीने दर शनिवारी आपल्याला ह्या ज्या प्रश्नमंजुषा सोडवण्यासाठी दिल्या जातात, तर याचा फायदा आपल्याला कसा करून घेता येईल, म्हणजे या प्रश्नमंजुषा जर तुम्ही सोडवल्या तर आपल्याला कसा फायदा होणार आहे. बघा, प्रश्नमंजुषा सोडवत असताना हा व्हिडिओ प्ले करून तुम्हाला त्याच्यात सगळी माहिती मिळणार आहे आणि त्याच्यावर आधारित आपल्याला प्रश्न विचारले जातात आणि ते प्रश्न आपल्याला सोडवायचे. पण याच्यामध्ये जी माहिती दिली जाते तर ती माहिती आपल्याला आनंदी बाल शिक्षण, आपल्याला आकारयुक्त अभ्यासक्रम, आपल्याला बालकांच्या संदर्भातील म्हणजे बालकांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी म्हणून या प्रश्नमंजुषा असतात. आपण महिन्याला एक कार्यक्रम घेतो आणि आता दर शनिवारी आपल्याला प्रश्नमंजुषेच्या स्वरूपामध्ये आपल्याला प्रश्नमंजुषेच्या स्वरूपात आपल्याला सोडवायचं असतं आणि त्याच्यामधून आपलं आकलन वाढत असतं, आपल्याला नॉलेज देखील येत असतं. त्याच्यामुळे आपण ते शनिवारी सोडवा, रविवारी सोडवा किंवा सोमवारी सोडवा, काही फरक पडत नाही, परंतु शनिवार ते शनिवार सोडवलं तर फार उत्तम. आणि हे एक्स्ट्राचं काम नाही, हे वाढीव काम नाही, परंतु हे तुम्ही सोडवलं आणि ते सोडवल्यानंतर तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे दर शनिवारच्या जे आपल्याला म्हणतो प्रमाणपत्र हे आपल्याला डाउनलोड करून घ्यायचंय. तर याच्यामुळे फायदा काय होणार आहे, आपल्याकडे खूप सारे हे प्रमाणपत्र हे जमा होणार आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या नॉलेजमध्ये भर होणार आहे. आता ह्या वेळच्या हा जो शनिवार आहे, आजचा शनिवार, तर ह्या वेळेस आपल्याला दोन स्वरूपाच्या प्रश्नमंजुषा असणार आहेत. आधी आपल्याला ही सोडून घ्यायची आहे आणि ही सोडून घेतल्यानंतर मग आपल्याला दुसरी सोडवायची आहे आणि ती सोडवल्यानंतर आपल्याला ते डाउनलोड कुठं करायचं एवढंच मी तुम्हाला सांगणार. आपले जे कम्युनिटीचे ग्रुप आहेत याच्यावर याच्या ज्या लिंक आहेत त्या येत आहेत. त्याच पद्धतीने आपले जे टीपीचे ग्रुप असतील त्याच्यावर देखील आले असतील आणि जर तुमच्याकडे आलेली नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या दोघी लिंक टाकणार आहे, तुम्ही ह्या नक्कीच सोडवा. ह्या सोडवल्यानंतर आपल्याला फायदा म्हणजे फायदा होणारच आहे. खूप मोठा असा फायदा असा होणार आहे की आपल्याला अंगणवाडी ही पूर्ण समजायला लागेल. आणि जे नवीन लागलेल्या ताई आहेत त्यांनी तर नक्कीच सोडवा आणि जुन्या असतील त्यांनी देखील सोडवा. आता टीपी खूप साऱ्या ताई ह्या सोडवत आहेत, परंतु माझ्या खूप साऱ्या अशा ताई आहेत की त्या अजूनही प्रश्नमंजुषा सोडवत नाही. प्रश्नमंजुषा सोडवणं म्हणजे आपल्या नॉलेजमध्ये भर होणं आणि आपल्याला अंगणवाडीचे जे आपले सर्वांगीण विकास आहे तर हे प्रत्येक प्रश्नमंजुषेमध्ये आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून प्ले करून सांगितले जातात. हा व्हिडिओ आधी आपण प्ले करून या बटनला क्लिक करून अजून व्यवस्थित ऐकून घ्यायचा आहे. हा ऐकल्यानंतर मग तुम्हाला प्रश्न ऑटोमॅटिक त्याचे उत्तर येतील. आता मी ती सोडवलेली आहे, तो तुम्ही व्हिडिओ पूर्ण ऐका. आता हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक टाकली जाईल कम्युनिटीच्या ग्रुपमध्ये, आपले जेवढ्या कम्युनिटीचे दोघी कम्युनिटी त्याच्यामध्ये ही लिंक आलेली आहे. जेवढे असतील त्या ताईंनी सोडवण्याचा प्रयत्न करा, अगदी सोपे असतात ते. व्हिडिओच्या आधारितच आपल्याला प्रश्न विचारले जातात आणि त्या माध्यमातून आपलं जर आपले देखील आकलन, आपले देखील नॉलेजमध्ये भर पडण्यासाठी या प्रश्नमंजुषा आहेत. त्याच्यामुळे कोणीही टाळू नका. रॉकेट लर्निंगच्या माध्यमातून आपल्याला खूप छान उत्तमरित्या दिलेला आहे. एक्स्ट्राचं काम नाही, डोक्यात म्हणजे टेन्शन घेऊ नका, परंतु प्रयत्न करत राहा. अगदी त्याच्यावर क्लिक केलं, लिंकवर क्लिक केलं म्हणजे ऑटोमॅटिक पुढे तुम्हाला प्रश्न येतात, ते सोडवायचे आहेत. आता ते मी दाखवत नाही, फक्त तुम्हाला हे सोडवण्याचं महत्त्व आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. हे तुम्ही सोडवलं आणि त्याच्यानंतर मग ते सर्टिफिकेट प्रमाणपत्र कसं डाउनलोड करायचं हे मी दाखवणार आहे. मग आधी आपल्याला ही पहिली जी प्रश्नमंजुषा आहे हिच्यावर आपल्याला जर क्लिक केलं आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे ही अशी आली का नंतर तुम्हाला काय करायचं, रीड मोरवर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केलं म्हणजे तुम्ही ऑटोमॅटिक पुढे जाणार, म्हणजे आपण ते सोडवायला सज्ज होतो. तर यावेळेस आपल्याला हे तीन प्रश्न याच्यावर जाऊन आधी सोडवायचे आहेत आणि त्याच्यानंतर राहिलेले दोन प्रश्न दुसऱ्या लिंकच्या माध्यमातून सोडवायचे आहेत. मग आधी ही लिंक आली, ह्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचंय. त्याच्यानंतर मग ही दुसरी लिंक असेल, मग ह्या दुसऱ्या लिंकवर तुम्हाला इथं खाली क्लिक करायचंय. बघा ही दुसरी लिंक येणार, त्याच्यावर लगेच तुम्हाला खाली क्लिक करायचं आहे आणि आजची जी टेस्ट आहे किंवा आजची जी प्रश्नमंजुषा आहे ती पूर्ण करून घ्यायची आहे. मराठीतच आहे, कुठलाही याच्यामध्ये इंग्रजीचा वापर नाही, त्याच्यामुळे आपण ते व्यवस्थित करा. आणि तुम्हाला त्या लिंकमध्ये जर मोबाईल नंबर बदल करायचा असेल सुरुवातीच्या तर तुम्हाला ते बदल करण्याची संधी देखील आहे. तिथं ऑप्शन येतं, तिथं तुम्ही ते नक्कीच बदल करू शकता. वाटल्यास तुम्हाला वाटत असेल की ताई कुठं बदल करायचा तर ते देखील मी तुम्हाला दाखवून देते. पहिल्या लिंकवर जर तुम्ही क्लिक केलं, बघा तुम्ही पहिल्या लिंकवर क्लिक केल्याबरोबर आकार कु आकार कुशल अंगणवाडी कार्यक्रम असं येते. हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि ते आल्यानंतर तुम्हाला असं वाटलं की माझा नंबर हा चुकलेला आहे, जर तुम्हाला तसं वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, याच्यावर तुम्हाला हे बघा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केलं म्हणजे तुम्हाला इथं नंबर कट करून तुमचा नवीन नंबर हा तुम्हाला टाकता येणार आहे. परंतु तुम्हाला जर बदल करायचा नसेल तर डायरेक्ट मग तुम्ही खाली येऊन प्रश्नमंजुषा सुरू करायची. इथं तुम्हाला तीन प्रश्न सोडवायचे आहेत आणि त्याच्यानंतर जी मी दुसरी लिंक सांगितली मग तिच्यावर क्लिक करायची आणि त्याच्यावर क्लिक केले का मग दोन प्रश्न सोडवायचे आहेत. आणि मग अशा पद्धतीने आपले पाच प्रश्न होतील. आता तुम्हाला मी पुढे दाखवते आणि ते सोडवल्यानंतर मग आपल्याला कसं डाउनलोड करायचं हे देखील दाखवते. हे बघा तुम्ही बघू शकता रॉकेट लर्निंग असं नाव आपल्या समोर येतं आणि प्रश्नमंजुषे प्रश्नमंजुषाचा आता संपली आहे आणि पाचपैकी पाच तुमचे शंभर टक्के प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली. आपण जर व्हिडिओ व्यवस्थित ऐकला तर आपल्याला त्याची प्रश्नांची उत्तरं येतात आणि ते व्हिडिओ ऐकत असताना आपल्याला आपल्या नॉलेजमध्ये भर होणार आहे. आणि हे सोडवल्यानंतर आपल्याला प्रमाणपत्र हे डाउनलोड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने तुमच्या समोर येईल. आणि तुम्हाला असं वाटलं की माझं चुकलेलं आहे तर तुम्ही परत ते नवीन प्रश्न आपण देऊ शकतो, म्हणजे परत प्रश्नमंजुषा परत तुम्ही नवीन रिपीट करू शकता. तुम्हाला वाटतंय मग एखादा प्रश्न चुकला तर तुम्ही रिपीट देखील करू शकता. तर माझे सगळे बरोबर आहेत. आणि ते केल्यानंतर मग आपल्यासमोर खाली हे असं बटन येतं, मग याच्यावर आपल्याला काय करायचं, हे बटन दाबून तुमचे सर्टिफिकेट डाउनलोड करा. मग आपल्याला याच्यावर आपल्याला फक्त क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं सर्टिफिकेट हे डाउनलोड होऊन जातं. तर बघा आता माझं सर्टिफिकेट हे डाउनलोड झालेलं आहे. आता मी डाउनलोड झालेलं सर्टिफिकेट कुठं बघायचं तर हे तुम्हाला दाखवते. बघा आज बावीस फेब्रुवारी, तर आज आपला विषय होता निरोगी जीवन उज्ज्वल बालपण. तर ह्या महिन्याचं काय आहे, निरोगी जीवन आणि उज्ज्वल बालपण, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये मुलांची सुरक्षितता, मुलांची कशी काळजी घ्यायची या संदर्भातील आपल्याला व्हिडिओ प्ले झाल्यानंतर आपल्याला त्याची उत्तरं द्यायची. तर अगदी हे काम करत चला, याच्याने आपल्यासाठी आपले सर्टिफिकेट डाउनलोड होणार आणि सर्टिफिकेट डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ते आपले ते जमा राहणार ऑनलाईन आणि त्याच पद्धतीने आपल्याला खूप साऱ्या गोष्टी ह्या आपल्या बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्याला माहिती देखील होणार आणि आपलं त्याच्यामध्ये शिक्षण म्हणजे आपण प्रशिक्षित देखील होण्याचा या माध्यमातून होऊ शकता. त्याच्यामुळे ताईंनो आपण आवर्जून हे काम करा. आता हे डाउनलोड झालेलं कुठं बघायचं हे मी तुम्हाला दाखवते. आता तुमचं सर्टिफिकेट डाउनलोड झालेलं आहे, परंतु हे जे तुम्ही पाहता ते पूर्ण सर्टिफिकेट पूर्ण सर्टिफिकेट नाही. आता हे माझं डाउनलोड झालेलं नाही, मी डाउनलोड केलं पण ते म्हणजे हे जे तुम्ही असं या पद्धतीने पाहतात हे माझं डाउनलोड झालेलं आहे, परंतु हे सर्टिफिकेट नाही. आता सर्टिफिकेट आपल्याला बघायचं, मग ते कुठं बघायचं, मग त्याच्यासाठी आपल्याला माय फाईलमध्ये जायचं आहे. बघा आपल्या जे शाळेचे मोबाईल वापरत असतील तर आपल्या स्क्रीनवर बघा इथं ऑप्शन आहे, त्याच्यातलं जे पिवळं ऑप्शन आहे ते आपलं माय फाईल आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर आपण माय फाईल ह्या ऑप्शनवर क्लिक केलं तर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर बघा डाउनलोड्स हा शब्द येतोय. याच्यावर तुम्ही क्लिक म्हणजे हे अक्षर येते बघा, इथे डाउनलोडचं देखील चिन्ह आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीच्या फायली येतात. आता जर तुम्ही पाहिले तर आपल्याला चित्र पण दिसत आहे ते आणि टायमिंगनुसार मी केव्हा सोडवली तर टायमिंगनुसार बावीस फेब्रुवारी, तर मग याच्यावर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केलं म्हणजे आपल्याला आपलं सर्टिफिकेट हे दिसणार आहे. आता एक नंबरचं जे माझं चालूच मी डाउनलोड केलेलं आहे, मागच्या महिन्याचं सर्टिफिकेट मागच्या शनिवारचं बघा पंधरा फेब्रुवारीचं देखील इथं आहे आणि त्याच्यानंतर आता बावीसचं, तर मी आता चालू बावीसचं याच्यावर आता याच्यावर मी क्लिक करणार. मग याच्यावर क्लिक केल्यानंतर मग मला ते कुठं बघायचं आहे, आता मी गॅलरी ह्या ऑप्शनलाच क्लिक करणार. इथं तुमच्यासमोर गॅलरी हे ऑप्शन दिसत आहे, याच्यावरच मला गॅलरी ऑप्शनवर मी क्लिक करणार. आता तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवर गॅलरीचा दिसत आहे. बघा क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर अंगणवाडी प्रशिक्षण कार्यक्रम, तर माझं जे सर्टिफिकेट आहे तर ते अशा पद्धतीने डाउनलोड झालेलं आहे आणि ते मी ह्या पद्धतीने जाऊन पाहिलेलं आहे. तर अशा पद्धतीने सेविका ताईंनो आपल्याला हे जे आपलं रॉकेट लर्निंग आहे यांच्या माध्यमातून आपल्याला अंगणवाडी प्रशिक्षण कार्यक्रम ह्या माध्यमातून ह्या महिन्याचं जर पाहिलं तर प्रश्नमंजुषा चौथी आहे, निरोगी जीवन उज्ज्वल बालपण, तर ह्या संदर्भातील आपल्याला खूप साऱ्या गोष्टी या प्रश्नमंजुषेच्या माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. त्याच्यामुळे कृपा करून सगळ्यांनी प्रश्नमंजुषा सोडवत चला आणि ज्यांच्याकडे लिंक आली नसेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, त्याच्यावर क्लिक करा पहिल्या लिंकला मी दाखवली तिच्यावर क्लिक करा. न तिच्यावर क्लिक झाल्यानंतर त्याचे तीन प्रश्न सोडवल्यानंतर दुसऱ्या लिंकला क्लिक करा आणि दुसऱ्या लिंकला दोन प्रश्न येतील, ते सोडवल्यानंतर मग तुम्हाला सर्टिफिकेट मी सांगितल्या पद्धतीने डाउनलोड करायचं आहे आणि ते सर्टिफिकेट आपले ऑनलाईन हे जमा राहणार आहेत, डाउनलोड्समध्ये ते असतात, त्याच्यामुळे तुम्ही कधी ते बघू शकता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट देखील काढून आपल्या गॅलरीमध्ये ते तुम्हाला दिसणार आहे. अशा पद्धतीने तर अशा पद्धतीने तुम्हाला आपल्या जी अंगणवाडी प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत रॉकेट लर्निंगच्या माध्यमातून आपल्याला ज्या प्रश्नमंजुषा दिलेल्या आहेत तर त्या प्रश्नमंजुषा सोडवण्याचा प्रयत्न अवश्य करा, कंटाळा करू नका. मराठीत आहे, खूप साऱ्या ताई सोडवत आहेत पण खूप साऱ्या ताई त्याच्याकडे पाहत नाही, तर तुम्ही ते पाहावं म्हणून मला आज वाटलं की तो व्हिडिओ करावा, म्हणून मी आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. ते कसं करायचं काय करायचं हे काय मी व्हिडिओ दाखवलेलं नाही, परंतु तुम्ही त्याच्यावर क्लिक केलं म्हणजे ऑटोमॅटिक तुम्हाला पुढचे प्रश्न येतात आणि तुम्ही ते सोडवू शकता. अगदी सोपं आहे. तुमची अपेक्षा असेल तर ते देखील मी दाखवू शकते, परंतु मला असं वाटतं की फक्त तुमच्यापर्यंत हा संदेश जावा एवढंच माझा आजचा व्हिडिओचा उद्देश होता, म्हणून आजचा व्हिडिओ मी केला. आजच्या व्हिडिओपर्यंत एवढंच. धन्यवाद.